एका बाजूला महाराष्ट्र त्या ठिकाणी एक रस्ता आपण दाखवलाय 13 किलोमीटरचा 3313 कोटी रुपये, दुसरा एक फ्लायओव्हर करतोय आपण 14 किलोमीटरचा 18,000 कोटीचा. आणि आमच्या महाराष्ट्राला ग्रामीणला काय मिळणार आहे? एक रस्त्याला पैसे मिळत नाही. आज आमच्या खड्ड्यातनं रस्ते चाललेत, आजची परिस्थिती काय आहे? आणि मग एका बाजूला शहरीकरण, गरीब श्रीमंताची दरी, आणि मग शहरी आणि ग्रामीणची दरी आपण करणार आहे का आणि त्याला खतपाणी घालतोय का? मग एका बाजूला महाराष्ट्राचा जर विचार करायचा असेल तर ह्याच्यावरती आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि मग ग्रामीण भागामध्ये या सगळ्या रस्त्याला 7,000 कोटी रुपये दिले आणि मुंबईच्या एका रस्त्याला 18,000 कोटी. हा जो दुजाभाव होतोय तो ग्रामीण आणि शहरी ह्याच्यावरती त्या ठिकाणी या उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात आता आपण महाराष्ट्र शक्तीपीठ त्या ठिकाणी घेतोय, आनंद आहे आम्हाला. 86,300 कोटी रुपयाचा शक्तीपीठ होणार आहे. 760 किलोमीटर त्याची लांबी आहे. भूसंपादन कारवाई प्रगतीपथावर आहे. 86,300 कोटी भागिले 760 केलं तर 113 कोटी रुपये एका किलोमीटरला पडणार आहेत. मग आमच्या ग्रामीण भागातल्या रस्त्याची अवस्था काय आहे? आणि एका बाजूला तुम्ही शक्तीपीठ करताय, आम्हाला आनंद आहे, पण शक्तीपीठ होत असताना मात्र आमच्या रस्त्याचं काय? आणि जी रस्ते आहेत ते ज्या रस्त्यावरती आज जायला अवस्था आहे, आज आमच्या ग्रामीण भागातली एखादी मायमाऊली जर गरोदर असेल, तिला रस्त्यातच त्या ठिकाणी तिचे बाळंतण व्हायला लागली, इतके रस्ते खराब झालेत. आणि